आठवणींना देखील त्यांनी उजाळा दिला. अनेक याच्यामध्ये सगळ्या चर्चेमध्ये एक आनंदाचं वातावरण होतं.
राज्याचा एनडीए म्हणजेच महायुती, त्यात आदराचा स्थान मिळावं, स्थानिक स्वराज्य संस्था येणाऱ्या काळात होणार आहेत, तर त्यावरती पण कुठे काय बोलणं किंवा चर्चाचा भाग होता?
त्यांचं एनडीएच्या बद्दल आणि महायुतीच्या बद्दल अतिशय मत स्पष्ट आहे की एनडीए आणि महायुती ही आपली एक आपलं जे काही गठबंधन आहे, हे गठबंधन जे आहे एक विचारधारा घेऊन आपण पुढे जातोय आणि एक जी काय आयडिओलॉजी आहे आणि अजेंडा आहे, विकासाचा अजेंडा हा आपण नेहमी राबवला पाहिजे, याच्यावर त्यांचा भर असतो. आणि त्यामुळे महायुती आणि एनडीए हे मजबूतीने प्रत्येक निवडणुकांमध्ये किंबहुना विकासाच्या प्रत्येक कामामध्ये आपण एकत्र राहिलं पाहिजे अशीच भूमिका वेळोवेळी जेव्हा जेव्हा बैठका झाल्या तेव्हा तेव्हा मोदी साहेबांनी घेतलेली.
काही ठिकाणी स्वतंत्र लढण्याची भाषा होते, खास करून ठाणे, नवी मुंबई, मुंबईतले काही नेते असतात ते सातत्याने भाजपचे स्वतंत्र लढण्याची भूमिका, यामुळे कुठेतरी युतीमध्ये भेदभाव आहे असं वाटतं.
पण अजून कोणाला भेटणार?
शेवटी बघा, मला असं काही वाटत नाही. शेवटी कार्यकर्ते असतात, त्या त्या भागातले नेते असतात. हे स्थानिक स्वराज्य संस्था ही निवडणूक जी आहे ही ग्रासरूटची निवडणूक आहे आणि कार्यकर्त्यांनाही वाटत असतं की या निवडणुका लढलं पाहिजे, परंतु शेवटी अंतिम निर्णय वरिष्ठ घेत असतात आणि एकदा वरिष्ठांनी निर्णय घेतला महायुतीच्या की मग ते कार्यकर्ते फॉलो करत असतात, कारण आम्ही शिस्तीने चालणारे, शिस्तीने वागणारे सगळे लोक आहोत.
रवींद्र धंगेकर आणि मुरलीधर मोहोळ यांच्यातील वाद आता विकोपाला जाताना पाहायला मिळतो. दररोज याच्यावरती आरोप प्रत्यारोप होताना पाहायला मिळतो.
रवींद्र धंगेकरांना देखील माझ्याकडून निरोप गेलेला आहे की महायुतीमध्ये कुठेही मतभेद होता कामा नये, महायुतीमध्ये कुठेही मिठाचा खडा पडता कामा नये, याची काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे. आणि मी त्या दिवशी पण जेव्हा पुण्यात गेलो तेव्हाही मी भाष्य केलं होतं, आजही करतो. प्रत्येक कार्यकर्त्यांनी महायुती जपली पाहिजे आणि महायुतीमध्ये कुठेही बेबनाव होईल अशा प्रकारचं कृत्य, वक्तव्य करू नये.
त्यांच्यावरती कारवाई करणार का त्यांच्या वक्तव्यावरून धंगेकरांवर?
नाही, आता त्या धंगेकरांच्याकडे जो काही निरोप पक्षाचा जायचा होता तो गेलेला आहे आणि धंगेकरांचं जे काही वक्तव्य आहे या बाबतीमध्ये देखील मी त्यांच्याशी बोलेन आणि ते मला भेटतीलही.
सर, हिंदी में जानना चाहेंगे आज.
अजून कोणाकोणाशी सर इथे भेटणार आहे, कोणाशी अजून भेट होणार आहे?
सर, आज पंतप्रधानांची भेट घेतल्यानंतर नातवाची पुन्हा एकदा आठवण काढली का त्यांनी?
<laughs> नातवा रुद्रांशवर खूप आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं प्रेम आहे आणि ते नेहमीच्या भेटीमध्ये रुद्रांच्या बद्दल विचारतातच.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, प्रधानमंत्री से आज ने मुलाकात की, क्या बातचीत हुई?
हिंदी में जानना चाहेंगे कि आप दिल्ली आज दौरे पे हैं,
ये सदिच्छा भेंट थी दिवाली के उपलक्ष्य में और आदरणीय प्रधानमंत्री जी उनके व्यस्त समय में से भी मुझे आज उन्होंने समय दिया है, इसलिए मैं उनको बहुत बहुत धन्यवाद देता हूँ, उनका आभार व्यक्त करता हूँ. बिहार के चुनाव होने जा रहे, उनके दौरे भी चालू है और ऐसे समय में वो दिवाली के लिए मैंने सदिच्छा भेंट के लिए आज मुझे उन्होंने समय दिया और आज हमारी मुलाकात हुई और बहुत अच्छी मुलाकात हुई. उनको मिलने के बाद एक ऊर्जा भी, प्रेरणा भी मिलती है. एक एनडीए के तो हमारे वो प्रमुख है, देश के प्रधानमंत्री जी है, इसका भी हमें फख्र है कि देश को आगे बढ़ाने का काम वो कर रहे हैं. ऐसी परिस्थिति देखें तो दुनिया में कई देशों की हालत खराब है, लेकिन हमारे देश की जो परिस्थिति है, प्रगति है, वो अर्थव्यवस्था को बढ़ावा देने का, मजबूत करने का काम आदरणीय प्रधानमंत्री जी कर रहे हैं और इसलिए भी हमें उनका अभिमान, गौरव है. बिल्कुल.
बिहार के इलेक्शंस आने वाला है, उसको लेकर कहीं पे कुछ बातचीत हुई है? क्योंकि सर
बिहार तो जीतेंगे, एनडीए बिहार जीतेगी, बिल्कुल जीतेगी.
आप भी जाएंगे सर?
और हमारे तो जहाँ बिहार के लोग रहते हैं, मुंबई एमएमआर थाने में सभी हमारी बैठकें शुरू है और वो काफी लोग हैं जो बिहार से महाराष्ट्र में आए हुए काम काज करते हैं, खास करके शहरों में, और उनको भी सब काम पर लग गए. तो बिहार जीतेंगे, जरूर जीतेंगे, क्योंकि मोदी जी ने जो काम किया है बिहार के विकास के लिए, जितने पैसे दिए हैं बिहार की प्रगति के लिए, जो उन्होंने काम किया, देश के प्रगति के लिए जो काम किया. अभी एक ही बात है, जो एनडीए है और केंद्र सरकार और राज्य सरकार मिलकर डबल इंजिन की सरकार विकास कर सकती है, ये भरोसा सब लोगों को है. जैसे महाराष्ट्र में भी उसका असर हुआ, जैसे बिहार में भी होगा और बिहार भी पूरी तरह एनडीए जीतेगी.
सर, संत तुकाराम महाराजांची मूर्ती तुम्ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना भेट दिलेली
सर, 28 साल की.
हो.
आहे आणि त्याच्यावरती शब्द आहे, तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, धन्य तुकोबा समर्थ जेणे केला पुरुषार्थ. आता कोण यम आहे?
अरे बाबा, ह्याच्यामध्ये ते तुम्ही त्या तुकाराम महाराज मी का दिले? आता आपली कार्तिकी एकादशी आहे.
कार्तिकी एकादशी आहे आणि कार्तिकी एकादशी 1-2 तारखेला आहे आणि म्हणजे त्याचं औचित्य साधून तुकाराम महाराज, कारण शेवटी महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि मोदीजी जेव्हा महाराष्ट्रात येतात तेव्हा आवर्जून संतांची नावं घेतात, संतांची भूमी म्हणून उल्लेख करतात. छत्रपती शिवाजी महाराजांची शूरांची भूमी, वीरांची भूमी, संतांची भूमी असा उल्लेख करतात आणि तो त्यामुळे तुकाराम महाराजांची मूर्ती त्यांना भेट दिली आहे आणि ते आनंदी त्याला वाटलेलं आहे, प्रसन्न मुद्रेने.
प्रसन्न मुद्रेने पाहायला मिळतं.
सर,
सर 28 साल की सर
त्यामुळे धन्यवाद.
साताऱ्यामध्ये
28 साल की मेडिकल ऑफिसर जो सुसाइड हो गया है, रेप का जो इशू यहाँ पर दिखाई दे रहा है, how do you see this?
इसमें मैंने सुबह ही एसपी से बात की है और वहाँ पर जो हादसा हुआ है बहुत ही दुर्भाग्यपूर्ण है. एक डॉक्टर महिला के साथ, सॉरी, डॉक्टर महिला के साथ, तो वो जो जिम्मेदार है एक पुलिस अफसर है और एक जो
हो हो. लँडलॉर्ड.
और दूसरा एक जो है उसको एक को तो हिरासत में लिया है और उसके ऊपर मुकदमा दर्ज किया है, एफआईआर लॉन्च किया है और बहुत ही दुर्भाग्यपूर्ण घटना है. इसमें मैंने पुलिस अधीक्षक एसपी से कहा है कि जो भी इसमें दोषी है उसको बिल्कुल बख्शा नहीं जाना चाहिए, कड़ी कार्रवाई उसके ऊपर होनी चाहिए और उसके दिशा में काम शुरू है.
सर, मराठीमध्ये.
मराठीत हे महत्वाचा मुद्दा आहे सर.
सातारा.
साताऱ्याची जी डॉक्टर महिला, तिच्याबद्दल जे काही घटना झालेली आहे, अतिशय दुर्दैवी घटना आहे. मी एसपींच्या बरोबर चर्चा केलेली आहे, आरोपीला एका अटक झालेली आहे आणि तात्काळ जे जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई होईल, कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. बिलकुल कठोर कारवाई या ठिकाणी झाली पाहिजे अशा प्रकारचं स्वतः मी एसपींशी बोललेलो आहे.
Thank you sir.
Thank you.